आळंदीमध्ये डंपरच्या धडकेमध्ये महिलेचा मृत्यू झालेला आहे. संतप्त नागरिकांनी डंपर समोर ठिय्या आंदोलन केलं. अपघातामुळे आळंदीतील वाहतुकीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. आळंदीमध्ये डंपरच्या धडकेनं ज्येष्ठ महिला नागरिक जागेवरच ठार झाल्यानं स्थानिक नागरिकांनी पुणे आळंदी रस्त्यावरती संतप्त होत पुणे आळंदी रस्त्यावरती ठिय्या आंदोलन केलं. येथील प्रचंड वाहतूक कोंडी आणि रस्त्यालगतचे झोपडीधारक नागरिक यांचं पुनर्वसनाचा प्रश्न या अपघातानं ऐरणीवरती आलाय. महिलेचा अपघातामध्ये मृत्यू झाल्यानं परिसरातील नागरिकांनी डंपर पुढे ठिय्या आंदोलन केलं आणि यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्यानं मोठी वाहतूक कोंडी ही निर्माण झालेली होती. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अविनाश पर्वत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, या ठिकाणच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न नेहमी उपस्थित केला जातो, मात्र याच वाहतूक कोंडीने आता एका महिलेचा जीव घेतलेला आहे. सविस्तर.
हा, नक्कीच. आळंदी हे तीर्थक्षेत्र आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी या आळंदीमध्ये दरवर्षी दाखल होत असतात. परंतु असं असताना देखील रस्त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू असली तरी वाहतूक ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे स्थानिक नागरिकांना या वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसत असतो. आज आपण पाहतोय एका महिलेचा डंपरच्या धडकेमध्ये अपघात झाला आणि यामध्ये या महिलेला आपला जीव मुकावा लागलेला आहे. परंतु असं असताना देखील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये यावर रोष व्यक्त केला आणि त्या डंपरच्या पुढे आंदोलन सुरू ठेवलं. त्यानंतर पोलिसांचा ताफा त्या ठिकाणी दाखल झाला आणि सर्व आंदोलनकर्त्यांचा चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर हे आंदोलन खरं तर मागे घेण्यात आलं आहे. परंतु ही नित्याचीच बाब झाली आहे असं म्हणावं लागेल, कारण की ज्या महिला असेल किंवा बालक असेल यांना रस्त्यावरून जाणं हे खरं तर खूप कसरतीचं काम त्यांना करावं लागतं आणि त्यामध्ये अनेक वेळा असे अपघात होतात. त्यामुळं स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात यावा आणि जे अनधिकृतपणे वाहतूक करतात त्यांना त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी वेळोवेळी होत असते, परंतु पोलिसांचं दुर्लक्ष होतं असा आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. परंतु आज जो आहे अतिशय धक्कादायक बाबी समोर आली की एका महिलेला आपला जीव या वाहतुकीच्या मुळे गमावा लागला आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.